नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी मारुती चव्हाण, Rushi Agro Industries, Palus, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मी आज अशा ठिकाणी आलो आहे की श्रीगोंदा तालुक्यातलं पारगाव सुधरकी या गावी आलो आहे आणि मी आज सकाळपासून बरंच प्लॉट बघितलं आणि ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलप्रमाणे केलेलं प्लॉट बघितलं सगळं. आता हा प्लॉट इथं माझ्याबरोबर राहुल रेपाळे, बापूराव इतापे, सागर रेपाळे, बाळासाहेब रेपाळे, नवनाथ फुलांगे,
बाळासाहेब नवनाथ फुलांगे, विकास रेपाळे, सुनील फुलांगे.
विकास रेपाळे, सुनील फुलांगे ही सगळे शेतकरी माझ्याबरोबर आहेत. ही सगळे ऋषी ॲग्रोच्या एप्रिल शेड्यूलप्रमाणे केलेलं प्लॉट आहेत. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे इथं एप्रिल महिन्यात ज्या कटिंगला मे महिन्यातल्या 10 तारखेपासून इथं पाऊस चालू झाला, बरोबर का बापूराव?
हा पाऊस हो, पाऊस पाऊस.
आणि हा 10 तारखेपासून मेच्या पाऊस चालू झाला, परंतु आज सगळ्या बागा जर बघितल्या इथल्या तर एकदम फ्रुटफुलनेस चांगला मिळाला आहे. शेड्यूलनुसार ही सगळी लोकं समाधानी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमची जी पद्धत छाटणीची आहे, मी मागं पण एक व्हिडिओ काढला होता वाळव्यात परवा, की छाटणीची पद्धत बघा, इथं सबकिन आहे, हा सुपरचा प्लॉट आहे, सबकिन केले, दोन डोळं ठेवून छाटले आणि इथंच घड आहेत पाठीमागं. तर बागायतदारांना काय सांगण्याचं तात्पर्य आहे की छाटणीची पद्धत पण आपली महत्त्वाची आहे. इथं बघा काडीला 2च फुटी तुम्हाला दिसतील, ज्या काडीला एक घड आहे तिथे एक घड एक फूट ठेवलेले आहे, बरोबर 2 फुटी 2 घड.
वेस्ट
आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जमीन पूर्णतः जवळजवळ 40 फूट काळी माती असणारी ही जमीन आहे की अशा जमिनीत ट्रेस नाही, कुठलंही उन्हाळ्यातल्या काडी तयार होताना ट्रेस मिळाला नाही, सूर्यप्रकाश कमी, 10 मे पासून पाऊस, सगळ्या महाराष्ट्राभरच पाऊस होता. अशा कंडिशनला सुद्धा इथं माल बंपर क्रॉप आहे आणि सुपरसारख्या व्हरायटीला बंपर क्रॉप आहे. ही सगळ्यात महत्त्वाचं 100% ऋषी ॲग्रोचं एप्रिलचं शेड्यूल केलं आहे. आता ऑक्टोबरचं पण गेली 4 वर्ष शेड्यूल करतात, बरोबर करा?
हो, 4 वर्ष.
हो, 4 वर्ष झालं करतो.
4 वर्ष झालं करतो.
हो हो, हो, पूर्ण समाधान एकदम चांगलं.
तुम्ही कसं समाधान आहे का? लोड चांगला, क्वालिटी चांगली, बापराव
लोड चांगला, क्वालिटी चांगली आणि गेल्या वर्षीपेक्षा यंदा जास्त
एक नंबर.
बापराव जरा कॅमेरा घ्या.
लोड आहे.
दरवर्षी लोड बी चांगला निघतोय,
25 टनापर्यंत निघून बी ह्या वर्षी बी भरपूर माल आहे.
ह्या वर्षी पण भरपूर माल आहे. अशा फास्ट
हा, आणि कमी म्हणजे पाऊसच आहे मेपासून, तरी बी मालाला काहीच कमी पण नाही.
मालाला काहीच कमी नाही, कारण दिसतोय की मला इथंच नाही, मी सगळेच प्लॉट बघत आलोय आता जरा सगळ्या ऋषी ॲग्रोच्या सगळ्या
हो हो, सगळे सगळे ऋषी अग्रो सगळे प्लॉटला माल आहे. हा, त्यावेळेस फोन करून तुम्हाला म्हणलं नाही, एक नंबर माल आहे सगळ्यांना.
सगळ्यांना एक नंबर आहे.
हो हो,
म्हणजे मला काय सांगायचं आहे बागायतदार बंधूंनो, आम्ही सुद्धा ऋषी ॲग्रोचं शेड्यूल तयार करत असताना आमच्या स्वतःच्या ऋषी ॲग्रोच्या प्लॉटमध्ये द्राक्षाच्या, मग आमच्याकडे super Sonaka, SSN, Kingberry, Flame, Jyoti ह्या सगळ्या व्हरायटीवर आमच्या ट्रायल घेत असतो आणि अन्नद्रव्य व्यवस्थापनावर आमचा जास्त फोकस असतो.
bullet.
आणि ह्या अन्नद्रव्य व्यवस्थापनानुसार कसा गर्भधारणा चांगली करता येईल ह्याच्यावर फोकस असतो. आणि लहान घड सुधारायला सुद्धा हिने बऱ्यापैकी काम केलेलं आहे. म्हणजे झेडपी रिजन प्लस ऋषी ॲग्रोचं जे 4 कोर्स आहेत 12 ते 16 दिवसाचा, त्या कोर्स पण केला ना सगळ्यांनी.
हो, सगळे
हो,
म्हणजे
कोर्स वरच आहे ना, हिरवटपणा आहे.
हिरवटपणा, घडाला साईज, हे सगळा कोर्स बी यांनी केला आहे सगळ्या लोकांनी. पुन्हा दावणीसाठी आमचं तेज पण तुम्ही भरपूर वापरताय, XL50 वापरताय.
हो,
लांबीसाठी पण गेल्या वर्षी मी बघितलं 25 टनाचा लोड होता, म्हणजे ॲव्हरेज 22 ते 25 टनानं सगळं प्लॉट होतं, पण क्वालिटी आणि खाण्याची टेस्ट पण चांगली होती.
लावून
म्हणजे असं नाही की लोड गेल्यानं आणल्यानंतर टेस्ट बिघडत्या, पण इथं क्वालिटी आणि टेस्ट ह्या दोन्ही पण गोष्टी मेंटेन केल्या जातात आणि ॲव्हरेज पण मेंटेन केलं जातं. अशा कंडिशनला ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलचा ह्या सगळ्या लोकांची ही समाधानी लोक आहेत. मला वाटते जवळजवळ इथं किती प्लॉट आहेत सागर?
100 125, 100 125 ते 150च्या आसपास ऋषी अग्रोच्या शेड्यूलचं प्लॉट फॉलोअप करतात.
हो, 100 125.
आणि हे सगळं काम श्री कृषी सेवा केंद्र सागर रेपाळे ही काम सगळं इथं एकदम चांगला परफेक्ट काम करत असतो आणि सगळी लोक या शेड्यूलला समाधानी आहेत. तुम्ही पण ऋषी अग्रोच्या शेड्यूलचा वापर करा. अडचण आल्यास तुम्ही आम्हाला फोन करा. कुठलीही व्हरायटी असो, आमच्या लॅबमध्ये आम्ही सगळ्या टेस्ट करून सॉईल अनालिसिस, पाण्याचे अनालिसिस असेल, मातीचं अनालिसिस असेल, पान देठाचं असेल, ह्या आमच्या लेवलला आम्ही सगळ्या टेस्ट काढून जास्तीत जास्त परफेक्ट न्यूट्रिशनल मॅनेजमेंट, पाणी व्यवस्थापन, ही जर व्यवस्थापन चांगलं केलं तर आपल्याला रोगाचा, किडींचा आणि घड कमी येण्याचा किंवा घडाला साईज नाही येण्याच्या ह्या समस्या कमी राहतील. आणि ह्या राहण्यासाठीच आम्ही सगळे न्यूट्रिशनल मॅनेजमेंट आणि पाणी व्यवस्थापनावर जास्त जोर देतो. सगळ्यात महत्त्वाचं असं केल्यानंतर तुम्हाला ही जी लोड, टेस्ट, लोड पण 22 ते 25 टन आणि taste maintain, quality maintain, Mummification बिलकुलही नाही.
mummification.
माल एकदम क्रंची आणि टेस्टी गेल्या वर्षी होता, यंदा पण त्यांचा माल तसाच होणार आहे आणि तेवढाच लोड निघणार आहे. गेली 4 वर्ष आमच्या शेड्यूलप्रमाणे इथं काम करते, 4 वर्ष इथं असाच लोड निघतो, बरोबर का?
असाच लोड. असाच लोड.
असंच असं.
असाच सगळ्यांना, सगळ्या प्लॉटला असाच लोड निघतो.
असाच दररोज.
असंच तुम्ही कर्नाटकात पण मंगसुळी, संकोन हट्टी असेल या ठिकाणी पण आहे. वडनेर भैरवला तिथं एकच प्लॉट 2 एकर आपल्या नंदू मेहतीने केला 2.5 एकराचा, तर त्या 2.5 एकरालाच आता सुद्धा माल फुल आहे आणि त्यांची बाग राहिलेली उर्वरित ह्याला जरा धरसोड आहे. पण त्या शेड्यूलचा त्यांनी आता सांगितलं की बाबा एकदम चांगला रिझल्ट आहे. तीच परिस्थिती कोंगनोळी गावात आहे, चांगला प्लॉट आहे. सोनी गावात सुद्धा एकाच शेतकऱ्याने केले तेवढ्या शेतकऱ्याला माल फुल आहे. इथं तुमच्याकडे आला होता, हे बघून शेड्यूल केलं होतं, हां आलेलं, त्यांना पण माल फुल आहे.
त्यावेळेस आलं.
आणि आमच्या ऋषी अग्रोच्या प्लॉटला सुद्धा माल आता छाटणी राहिलेली आहे अजून, त्यात बघू. पहिल्या प्लॉटला तर आमचं फ्लेमचा आहे, त्याला माल असतोच फ्लेमला, पण बाकीच्या व्हरायटीला सुद्धा आमच्या टेस्टमध्ये माल भरपूर आहे. ह्या कंडिशनला सुद्धा माल चांगला येऊ शकतो, फक्त प्रॉपर तुमची मॅनेजमेंट चांगली पाहिजे. मग 100% आपल्याला, मी म्हणत नाही की बाबा ही 20, 25, 22 टन, पण आपल्याला ॲव्हरेज 12-15 टन द्राक्षे तरी चांगली निघू शकतात.
70 टन.
आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त याचा फायदा करून घ्यावा अशी मी विनंती करतो. माझा नंबर आहे 9975032179. दुसरा नंबर आहे 8007489001. Rushi Agro Industries, Rushi Agro lab, Rushi Agro research and development centre या संपर्क तुम्ही करू शकता. नमस्कार.
गडी कोण आला?
कट करून.